श्रावण महिना म्हणजे सणावारांचा, गोडाधोडाचा रेलचेल असणारा महिना. ह्या महिन्यात येणाऱ्या श्रावण शुद्ध सप्तमीला शीतळा सप्तमी असेही संबोधले जाते. अशा ह्या शीतळा सप्तमीची ही कहाणी आहे, ती आज आपण ऐकूया. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक राजा होता. त्या राजाने एक गाव वसवला होता आणि गावाजवळ एक तळं बांधलं होतं. पण त्या तळ्याला काही केल्या पाणीच लागत नव्हतं. मग राजाने काय केलं, त्यांनी जलदेवतेची प्रार्थना केली. जलदेवता त्याला प्रसन्न झाल्या. त्यांना म्हणाल्या, राजा राजा, तुझ्या सुनेचा वडील मुलगा बळी दे, म्हणजे पाणी लागेल. राजाने ते ऐकले. तो घरी आला. तो मनात विचार करू लागला. ते ऐकून त्याला देखील दुःख झाले. परंतु पुष्कळ लोकांच्या जीवापेक्षा आपल्या नातवाचा जीव अधिक नाही असे त्याला वाटले. पण आता ही गोष्ट घडणार कशी? आपली सून या गोष्टीसाठी कबूल होईल का? मग काय करावं? तो विचार करू लागला. तसं त्याला वाटलं की आपण सुनेला माहेरी पाठवावं आणि तिचा मुलगा इथे ठेवून घ्यावा. त्याप्रमाणे त्यांना आज्ञा केली. सून माहेरी गेली. इकडे राजाने चांगला दिवस पाहिला. मुलाला नाहू माखू घातलं, त्याला जेवू घातलं, त्याच्या अंगावर दागदागिने घातले आणि एका पलंगावर निजवून तो पलंग तळ्यात नेऊन ठेवला. जलदेवता त्याला प्रसन्न झाल्या. तळ्याला भरपूर पाणी लागलं. पुढे राजाची सून माहेराहून घरी आली. तिने आपल्याबरोबर आपल्या भावाला घेतलं होतं. प्रवास करताना समोर तिला मामांजींनी बांधलेलं तळं आलं. त्या तळ्याला भरपूर पाणी लागलं होतं. तिथं तिला शुद्ध सप्तमी पडली आणि आपल्या वशाची तिला आठवण झाली.
तो वसा काय? तर तळ्याच्या पाळी जावं, त्याची पूजा करावी, काकडीचं पान घ्यावं, वर दहीभात आणि लोणचं घालावं, एक शिवराई सुपारी ठेवावी आणि वाण भावाला द्यावं, एक मुटकुळं तळ्यात टाकावं आणि जलदेवतांना प्रार्थना करावी, जय देवी आई माते, आमच्या वंशी कोणी पाण्यात बुडाले असतील तर ते आम्हास परत मिळोत. याप्रमाणे तिने तळ्यात उभं राहून त्या दिवशी प्रार्थना केल्यावर बळी दिलेला मुलगा पाय ओढू लागला. पाय कोण ओढतंय म्हणून ती पाहू लागली. तो तिला तिचा मुलगा दृष्टीस पडला. तिने त्याला कडीवर घेतलं, आश्चर्य करू लागली. मग ती सासरी परत आली. राजाला कळलं की सून आपल्या मुलासह घरी परत येत आहे. राजाला आश्चर्य वाटलं. त्याने तिचे पाय धरले. तिला विचारलं, अगं अगं मुली, तुझा मुलगा आम्ही बळी दिला, तो परत कसा काय आला? तर तिने त्यांना उत्तर दिलं, मी शीतळा सप्तमीचा वसा केला, तळ्यात वाण दिलं, जलदेवतांची प्रार्थना केली. मूल पुढे आलं तसं राजाने त्याला उचलून कडेवर घेतलं. राजाला फार आनंद झाला. तो तिच्यावर अधिक ममता करू लागला. जशा तिला जलदेवता प्रसन्न झाल्या तशा तुम्हा आम्हा सर्वांना होत. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या द्वारे सुफळ संपूर्ण. थोडक्यात काय, या गोष्टीचं तात्पर्य काय, तर दुसऱ्याच्या कल्याणासाठी केलेले कोणतेही कृत्य फुकट जात नाही. त्यातूनही परोपकारासाठी जो आपल्या अत्यंत आवडत्या वस्तूचाही त्याग करतो त्याला देव शेवटी आनंदातच ठेवतो.